कुणाला काय दावा करायचे, आपलं स्वतःचं दुकान चालू ठेवण्यासाठी काय बोलायचे ते बोलत राहतील. चांदिवलीमधील डोंगराळ भागामध्ये पाणी पुरवठा असेल, असे अनेक मुद्दे आहेत. झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे, मिठी नदीतील जे बाधित लोक आहेत त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळणं आहे, असे रस्ते असतील, या सुविधांसाठी या सभागृहामध्ये आवाज उठवला जाईल.
चांदिवली विधानसभेचे आमदार दिलीप मामा लांडे सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं. चांदिवलीतून विक्रमी मताधिक्याने तुम्ही निवडून आलेले आहात. आज कालपासून हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. चांदिवली वासियांच्या कोणत्या अपेक्षा घेऊन या सभागृहात पोहोचलेला?
चांदिवलीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चांदिवलीतील लोकांनी विकास आणि सन्मान या दोन गोष्टीवरती दिलेला आशीर्वाद अतिशय मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच दृष्टिकोनातून चांदिवलीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मुद्दे या सभागृहामध्ये मी मांडणार आहे. ते आज दुपारी माझी वेळ आहे त्यावेळी मांडले जातील. उद्या पवई तलावाचं सुशोभीकरण असेल, नशामुक्त चांदिवली असेल, चांदिवलीमधील डोंगराळ भागामध्ये पाणी पुरवठा असेल, असे अनेक मुद्दे आहेत. झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे, मिठी नदीतील जे बाधित लोक आहेत त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळणं आहे, असे रस्ते असतील, या सुविधांसाठी या सभागृहामध्ये आवाज उठवला जाईल आणि त्याचा पाठपुरावा करून त्या चांदिवलीतील लोकांना त्यांच्या हक्काच्या न्याय हक्काचे जे सर्व सुविधा असतील त्या देण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल.
दिलीप मामांना पराभूत करण्यासाठी बऱ्याच शक्ती चांदिवलीत कार्यरत होत्या. या सगळ्यांना पुरून उरत तुम्ही विजयश्री मिळवलेली आहे, काय सांगा?
ते कार्यकर्त्यांची मेहनत आहे आणि लोकांचा विश्वास आहे. हा विजय कार्यकर्त्यांची मेहनत आणि लोकांचा विश्वास हा त्यांचा आहे. मी फक्त एक निमित्त आहे. लोकांनी ठेवलेला जिम्मेदारी, ती जिम्मेदारी पार पाडण्याचं काम करत आहे आणि लोकांचा विश्वास आणि लोकांना सन्मान द्यायचं काम करत आहे. आणि म्हणून जे गेले वीस वर्षात जो विकास झाला नव्हता तो तीन वर्षामध्ये चांदिवलीचा विकास लोकांसमोर ठेवलेला आहे आणि तोच विकास घेऊन लोकांनी आशीर्वाद दिलेला आहे.
संघर्ष नगरमध्ये एक रुग्णालय होऊ घातलंय, त्याची मुहूर्तमेढ आपण रोवलेली आहे. हे रुग्णालय कधीपर्यंत पूर्ण होईल?
मला वाटतं आत्ता पहिला माळा झालेला आहे, लवकरच त्याला गती देऊन हे रुग्णालय लोकांच्या सेवेसाठी दिलं जाईल.
पुढच्या पाच वर्षात चांदिवलीसाठी तुमचं विजन काय असणार?
एक तर सर्वात पहिलं आता चांदिवली नशामुक्त हा प्रकल्प राबवतोय आणि चांदिवलीतील ज्या रस्ते असतील, पाणी पुरवठा आहे, झोपडपट्टीचा प्रश्न आहे, हे प्रश्न अतिशय गांभीर्याने घेतले जातील आणि ते सोडवले जातील.
इलाका तुम्हारा धमाका हमारा असे बॅनर्स चांदिवलीत जागोजागी दिसत आहेत. नेमका कोणाला सूचक संदेश द्यायचा?
आणि आता इलाका पण माझाच आहे, धमाका पण माझाच आहे. लोकांनी ते सिद्ध करून सांगितलंय की दिलीप मामा तुमची जिम्मेदारी आहे, तुमची चांदिवली आहे आणि चांदिवलीतील लोक तुमच्यावरती विश्वास ठेवतात, आशीर्वाद देतात आणि त्यामुळं इलाका पण तुमचाच आहे, जबाबदारी तुमचीच आहे आणि कामाच्या माध्यमातून, नागरिक सुविधाच्या माध्यमातून धमाका करण्याचं काम पण तुमचंच आहे.
महायुतीला मुंबईकरांनी मोठा प्रतिसाद दिलेला आहे. या निकालाचं प्रतिबिंब मुंबई महानगरपालिकेच्या निकालात उमटेल असं वाटतंय.
लोकांनी दिलेला विश्वास आहे, मुंबईमध्ये झालेला विकास आहे, या दृष्टिकोनातून एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळी घेतलेले निर्णय हे मुंबई महानगरपालिकेच्या फायद्याचे आहेत, लोकांच्या हिताचे आहेत आणि त्याबद्दल लोक आशीर्वाद देतील.
Shivsena त मंत्रिपदावरून काहीशी धुसफूस आहे असा दावा उद्धव ठाकरे गटाकडून केला जातोय, यात काही तथ्य वाटतंय?
बरं, कुणाला काय दावा करायचंय, आपलं स्वतःचं दुकान चालू ठेवण्यासाठी काय बोलायचंय ते बोलत राहतील, परंतु तशा पद्धतीने मला कुठे दिसत नाहीये. आम्ही सर्व आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून त्यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललेलो आहोत.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आमदार दिलीप मामा लांडे. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Nagpur.